छत्रपती संभाजीनगरच्या beed by pass परिसरात राष्ट्रीय तपास संस्था N I एने केलेल्या धडक कारवाईमुळे शहरात खळबळ माजली आहे. या घटनेमुळे नागरिकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. तर नेमकं हे प्रकरण काय आहे याचाच आज आढावा घेऊया. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. बुधवारी मध्यरात्री छत्रपती संभाजीनगरच्या beed by pass परिसरात N I एने एका अरब मदरशावर छापा टाकला. ही कारवाई तब्बल चार तास चालली. मध्यरात्री दीड वाजता सुरू झालेली झाडाझडती पहाटे साडेसहा वाजता संपली. या कारवाई दरम्यान तपास यंत्रणेने दोन मोबाईल जप्त केले आणि एका बावीस वर्षीय तरुणाला चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेला तरुण मूळचा मुंबईच्या कुर्ला भागातला आहे. तो मदरशामध्ये आलिमचं धार्मिक शिक्षण घेत होता, पण तपास यंत्रणांच्या माहितीनुसार तो जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी संबंधित काही व्यक्तींच्या संपर्कात होता. संशय असा आहे की त्यांच्यासाठी तो गुप्त माहिती गोळा करत होता आणि त्यांच्या हालचालींवरती लक्ष ठेवत होता. या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी त्याला महाराष्ट्र एटीएस अँटी टेररिझम स्क्वॉडकडे हस्तांतरित करण्यात आलंय. हे या भागातील पहिलं प्रकरण नाहीये. गेल्या दोन वर्षात N I एने संभाजीनगरमध्ये तिसऱ्यांदा मोठी कारवाई केली आहे. पूर्वीच्या घटनांमध्ये Student Islamic Movement of India या संघटनेच्या संशयास्पद हालचालींचे धागेदोरे इथे सापडले होते. काही महिन्यांपूर्वी एका तरुणाला सिरियातील दहशतवादी संघटनेत सामील होण्याचा प्रयत्न करताना अटक करण्यात आली होती. पण या सर्व गोष्टींमुळे शहराच्या सुरक्षेविषयी प्रश्न पडतो. दिल्लीमध्ये अलीकडेच करण्यात आलेल्या एका मोठ्या अटकेनंतर N I एने देशभरात एकोणीस ठिकाणी छापेमारी केली. यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये बावीस वर्षीय तरुणाला ताब्यात घेतलं. भिवंडीमधून कामरान अन्सारी या पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीला अटक केली आणि अमरावतीमधून मोहम्मद मुसेब शेख इसा यांना आतापर्यंत अटक करण्यात आली. या प्रकरणांमध्ये अनेक ठिकाणी एकमेकांशी जुळणारे धागेदोरे समोर आलेत. N I A आणि ए टी एस सध्या ताब्यात घेतलेल्या तरुणांची कसून चौकशी करत आहे. तपासाचा मुख्य उद्देश होता की जैश ए मोहम्मद आणि अन्य दहशतवादी संघटनांशी संबंधित धागेदोरे शोधणं. या तरुणांनी कोणती माहिती गोळा केली होती आणि ती कशासाठी वापरली जाणार होती याचा शोध ते सध्या घेत आहेत. पण अशा घटनांमुळे देशातील सुरक्षेविषयी चिंता व्यक्त केली जाते. देशभरात धार्मिक शिक्षणाच्या आडून मदरशांमध्ये संशयास्पद कामे सुरू असल्याचे आरोप सध्या केले जात आहेत. त्यामुळे अनेक तरुण डिजिटल माध्यमांमुळे दहशतवादी संघटनांच्या प्रभावाखाली येत आहे. तर या मुद्द्यांवरती तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! तुला आनंद नाही झाला?
मला पीसीओडीचा त्रास आहे. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं एवढं सिरियस नाहीये ते. एक काम कर, डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला नक्की कॉन्टॅक्ट कर. अगं किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. तुमच्या आजाराचा परिणाम तुमच्या करिअरवर होऊ देऊ नका.